शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरवाढीसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवण्यात आलेले आहे. नेमके पत्र कोणी पाठवले आणि याचा परिणाम काय होणार, तर या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही बातमी ब बघण्या अगोदर एक छोटीशी बातमी अशी पण आहे शेतकऱ्यांसाठी की विहिरीच्या अनुदानात आणखी एका लाखाची वाढ करणार, संदीपान भुमरे यांची घोषणा. वैजापुरात सत्कार सोहळा उत्साहात. मित्रांनो, रोजगार हमी योजनेअंतर्गत घेण्यात येणाऱ्या वैयक्तिक विहिरीच्या अनुदानात अजून एक लाख रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे विहीर खोदण्यासाठी पाच लाख रुपयाचे अनुदान शासनाकडून देण्यात येईल, अशी घोषणा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री व नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी शनिवारी वैजापूर येथे केली. चला मित्रांनो, आता तुम्ही ज्या बातमीची प्रतीक्षा करत आहात ती बातमी. मध्यम धाग्याच्या कापसावरील आयात कर रद्द करू नका, पंतप्रधान, कृषी मंत्री, व्यापार मंत्र्यांना पत्र. चला मित्रांनो, जाणून घेऊ कोणी पत्र पाठवलं, काय होणार. मित्रांनो, देशातील कापूस उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. दोन वर्षापूर्वी कापसाचा दर दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल होता. यावर्षी तो ते साडेसात हजार वर आला आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या कापूस आयातीवर कमीत कमी पंचवीस टक्के आयात कर लावावा. कुठल्याही परिस्थितीत आयात कर रद्द करू नका. तसेच कापूस निर्यातीला साखर निर्यातीप्रमाणेच अनुदान देण्याची घोषणा करावी, अशी मागणी शेतीतज्ज्ञ विजय जावंधिया यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान व व्यापार मंत्री पियुष गोयल यांना पाठवलेल्या पत्रातून केली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापसाचा अधिकाधिक हमीभाव सात हजार वीस रुपयाचा आहे. जगभरात कापसाच्या दरामध्ये मंदी असून आपल्या देशातील कापसाचे निर्यात ऐंशी लाख गाठीवरून कमी होऊन वीस लाख गाठीवर येऊन थांबली आहे. नुकतीच अमेरिकेतील एका संस्थेने भारत सरकारने मध्यम धाग्याच्या कापसावरील अकरा टक्के असलेला आयात कर रद्द करण्याची मागणी केली आहे. भारत सरकारने लांब धाग्याच्या कापसावरील दहा टक्के आयात कर रद्द केला. आता सर्व कापसावरील आयात कर रद्द करण्याची मागणी होत आहे. आज कापसाच्या बाजारपेठेचा विचार केल्यास सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवपेक्षाही कमी दर मिळत आहे. अमेरिकेत सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये एक पाऊंड चारशे चोपन्न ग्रॅम रुईचा भाव एक डॉलर दहा सेंट म्हणजे एक पॉईंट दहा डॉलर होता. तो आज ऐंशी ते नव्वद सेंट प्रति पाऊंड झाला आहे. दोन वर्षापूर्वी हेच दर एक डॉलर सत्तर सेंटवर होते. मित्रांनो, या बातमीचा आता काय परिणाम होणार, पत्रव्यवहारामुळे त्या ठिकाणी काय निर्णय घेणार, हे आपण येत्या काळात सांगूया. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.